नमस्कार. आपलं नाव सांगा.
आहे का?
नाव?
बबन महाराज, बबन महाराज.
बबन महाराज.
हां, बबन महाराज, गंगापूर.
गाणगापूर.
गंगापूर.
गंगापूर.
हो.
बरं, आता किती दिवसाचा प्रवास?
एक महिना लागतो करेक्ट तिथून घरापासून तर आदमापूर.
एक महिना. घरापासून आदमापूरपर्यंत.
एक महिना लागतो.
सर्व स्वतःचाच खर्च?
हो, स्वतःचा. लोक देतात थोडं आपला तुमच्या मासारखं डिझेलला 500, 400, 500 असं देतात.
हां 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 हां. ठीक आहे.
स्वतःच खर्च करून आणतो आम्ही. त्या गाडीला कमीत कमी आता 20 ते 30 हजार रुपये खर्च आला.
होय, डिझेल पाणी असतं.
डिझेल पाणी तर बिगाडी बागाडी तर कुठं काही हे महाराजांना द्यावं लागते तर 20 एक हजार.
हां.
ते आपलं गायक आहे का, त्यांना पैसे द्यावं लागते.
हो हो.
एक एक जणाला 10-10 हजार द्यावं लागतं.
होय.
हो, हे महाराज होता का त्यांना मागच्या वर्षी 12,000 दिला.
हां, होतं महाराज. होय. मग दरवर्षी काढता का असं तुम्ही?
हो हो, दरवर्षी 11 वर्षी.
11 वर्ष चालू आहे.
हो, 11 वर्ष झाली यांच्याकडे, 10 वर्ष झाली. 2 वर्ष, 1 वर्ष बाहेर होतं तिकडे. सोमेश्वर मंदिर आहे का, तिथं घेऊन आलो.
हो, सोमेश्वर मंदिर.
तसं परत मग निर्याला आलं, निर्याला हाताने बनवलं.
हम्म.
हां, आपल्याजवळ काही नाही.
मामाच नेणार आहे, मामाच घेऊन जाणार आहे.
तो त्याच्या हातात आहे, काय करायचं कसं करायचं, आपल्याजवळ काहीच नाही.
नाही नाही, करता करविता तोच.
अहो, काटा मोडत नाही आम्हाला, हवेने येतो.
नाही नाही, कशाचीच कशाची कमी नाही पडणार तुम्हाला.
काय खायची तर बिलकुल कमी नाही, काहीच नाही. पहिल्या वर्षी 150 माणसं होती, त्याच्या परत 100 माणसं होती.
हो.
मग मागच्या वर्षी 70 होती. यावर्षी काम चालू आहे त्यामुळे 30-35 माणसं आहेत यावर्षी. असं आहे.
हम्म, हम्म, हम्म. थंडी परत शेतातले.
थंडीमुळे नाही, थंडीला बी नाही घाबरत आमचे लोक.
हां, शेतातले काम.
थंडीला बी शेताची कांदा काढायचं, कुणाची लावणी चालू, त्याच्यामुळे.
हम्म. एवढी एवढी थंडी असली तरी सकाळी किती वाजता आंघोळ करता?
हो, 4 ते 5 वाजेला आंघोळ करतो, 6 वाजेला डोलतो.
6 वाजेला चालू राहत पडता.
हो, 6 वाजेला. हो, करावं लागतं. नाही तर तेव्हा काय पाणी राहिलं गरम, थंड्या पाणी बी अंग द्यावं लागतं.
हम्म.
हो, थंड्या पाण्याने तर अंग नीतिनेम अंग दिवावं लागतं.
नाही नाही, अंग हे देवाची पूजा अर्चा करायचं म्हणल्यानंतर मग मग मग
नीतिनेम. हो, दिवावं लागतं अंग. असं आहे आमचं नित्यनेम, अंग दिवावं लागतं. दिंडीला आलं मग उपयोग काय आहे? असं नाही अंग दिवलं तर संडाक पाणी करतो आपण, कुठं काही करतो अंग दिवलं. आता हे <coughs> कन्यारमठ आहे का, कन्यारमठ
हम्म.
5 जणांना नारळ दिला, भंडारा दिला, त्यांना देव पावला. सर 5 मुलींना मुलं झाली 12 वर्षात. मग महाराजांनी चांगलं ऐकलं ना तुम्ही? ऐकलं का?
हम्म, हम्म.
अनुभव लई मामाचं लई सत. आम्हाला काटा मोडू नाही कुठं काही नाही, आम्हाला अनुभव आहे म्हणून जातो पायी पायी. असं आहे. हो, कोरोनामध्ये
कोरोनामध्ये तर काहीच नाही.
आम्हाला धक्का नाही, सुई नाही, गोळी नाही, काही नाही, काहीच नाही विशेष.
हम्म.
मामा करता आम्ही जीव द्यायला बघतो. आमचं पूर्ण गाव, पूर्ण आमचं धनगर समाजाचं गाव. हो, पूर्ण.
एकदम बाळूमामा म्हणलं म्हणजे एकदम भारी. महिनाभर पालखी होती. 15 लाख खर्च केला आम्ही पालखीला.
महिनाभर. महिनाभर.
2 नंबर पालखीला. औंधा यावर्षी 10 नंबर पालखी होती. 10 दिवस त्यांना जेवण खावण सर्व व्यवस्था केली. हो, एकदम भारी. ते पहाटे उठून सकाळ.
लहान लहान मुलं.
हो, एकदम लहान लहान की 10-10, 15-15 वर्षाची मुलगा आहेत. आपली नात सोबत आहे अजून परत. हा, एकदम भारी, काही नाही वांधा.
तिथनं जायचं. दोघी बी जा. दोघे जा एका दोघी.